नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, रविवारी एकतीस ऑगस्टला आहे गौराईंचं आगमन. गणेशांचं आगमन सगळ्यांच्या घरामध्ये झालेलं आहे आणि आनंदाचं वातावरण सगळीकडे आहे. आता बघा, सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती गौराईच्या आगमनाची. बघा, रविवारी गौराई आगमन असणार आहे, म्हणजेच गौराई आपल्या घरामध्ये येणार आहेत. गौराईंची स्थापना रविवारी एकतीस ऑगस्टला घरोघरी होणार आहे. त्यामुळे आपल्याला या शुभ दिवशी आपल्या उंबरठ्यासमोर एक एक वस्तू अवश्य ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये गौराई असतील किंवा नसतील, बसत नसल्या तरी तुम्हाला प्रत्येकाला आपल्या उंबरठ्याच्या समोर, मुख्य दरवाजाच्या समोर ही एक वस्तू अवश्य ठेवायची आहे. बघा, गौराई आपल्या घरामध्ये धनधान्य, भाग्य आणि ऐश्वर्य, वैभव सर्व काही घेऊन येत असते.
ऐश्वर, अवश्य
वर्षभर आपल्या घरामध्ये चांगली प्रगती व्हावी, आपल्या घरात कसली कमतरता भासू नये, अन्नधान्याची धनधान्याची भरभराट व्हावी, आपले घर सुखसमृद्धीने भरून जावे, आपल्या मुलाबाळांचं प्रगती व्हावी, तसे प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती व्हावी, आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीची क्षेत्र चढ जावी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्ध नांदावी, यासाठी गौराई आवाहनाच्या वेळी म्हणजेच रविवारी प्रत्येकाने आपल्या उंबरठ्यासमोर ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. गौराई म्हणजेच महालक्ष्मीची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहावी, आपलं घर सुखसमृद्धीने भरावं, घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, यासाठी ही वस्तू आपल्याला अवश्य गौरीला आगमनाच्या दिवशी उंबरठ्यासमोर ठेवायची आहे. जेव्हा ही आपण वस्तू उंबरठ्यासमोर ठेवतो तेव्हा आपल्या शुभफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं.
त्याचं
म्हणून न विसरता प्रत्येकाने ही वस्तू उंबरठ्यासमोर ठेवायची आहे. आता ही वस्तू कधी ठेवायची तर रविवारी तुम्ही पहाटे सकाळी उठल्यापासून ते अगदी संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत कधीही तुमच्या वेळेनुसार ही वस्तू ठेवली तरी चालेल, पण तुम्ही अजिबात ही वस्तू ठेवायला विसरू नका. तर बघा, प्रत्येकाने अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, वर्षातून एकदाच करता येतो हा उपाय. जर आपण गौराई आगमनाच्या दिवशी केला तर संपूर्ण वर्षभर आपलं सुख समृद्धीचं जातं आणि त्याचबरोबर आपल्या आर्थिक भरभराटी होते आणि त्याचबरोबर अनेक आयुष्यातील शुभकामं जी आहेत ती घडू लागतात. आता बघा, यामुळे हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. याआधी जर आपण तुम्ही एखाद्या कामासाठी प्रयत्न करताय ते घडून येत नाही किंवा एखादं कार्य आहे जे सतत अडचणीत आहे, घडतच नाही, तर हा उपाय तुम्ही गौराई आगमनाच्या दिवशी केला तर निश्चितच हे शुभकार्य आहे ते घडून येणार आहे आणि अनेक प्रकारचे जे काही आपल्या इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील आणि लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या मुलाबाळांवरती राहील आणि आपली आर्थिक प्रगतीमध्ये वाढ होत जाईल, आपल्या घराची संपत्ती धनधान्याने वाढ होईल. आणि बघा, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. तर बघा, तर आता ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु तत्पूर्वी गौराई आव्हानाचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जरी तुम्ही गौराई बसवत असाल किंवा नसाल तरी पण कामानिमित्त तुमचं जर बाहेर जाणं झालं असेल, बाहेरगावी तुम्ही राहत असाल, तुम्ही मूळ गावी राहत नसाल आणि तुमच्या ज्या गौरी आहेत त्या गावी राह असतात, बसतात, तर तुम्ही जिथे कुठे राहता, तुम्ही र रेंटनी राहा किंवा मग स्वतःचं घर कुठे शहरात असेल तर तुम्ही तिथे राहत असाल तरी तुमच्या घरामध्ये हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. रव रविवारी गौरी आव्हान असल्यामुळे लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे. पण ही स्वच्छता तुम्ही आधीच करायची, परंतु आपलं घर जे आहे ते सकाळी लवकर उठून स्वच्छ करायचं. उंबरठ्यावरती, मुख्य दरवाजावरती आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि आपल्याला स्नान करून घ्यायचं, स्वच्छ कपडे घालायची. आता बघा, स्नान करताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं दही टाकून याने आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरातील देवांची विधिवत अशी पूजा करून घ्यायची. देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, उंबरठ्याचं विधिवत पूजन करून घ्यायचं आहे, कारण याच दिवशी गौराईचं आगमन होत आहे आणि त्यामुळे जरी तुमच्या घरामध्ये गौराई असतील किंवा नसतील, उंबरठ्याचं पूजन तुम्ही करायला अजिबात विसरू नका. उंबर उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. त्याच्यानंतर बघा, आपल्याला उंबरठ्याला फूल अर्पण करायचे. परत उंबरठ्यावरती शुभचिन्ह अशी रांगोळी काढून घ्यायची. लक्ष्मीची पावलं काढा किंवा स्वस्तिक काढा, उंबरठा सुशोभित करून घ्या, धूप अगरबत्ती ओवाळून घ्या. तसेच बघा, बऱ्याचशा अशा रांगोळ्या आहेत शुभचिन्हांच्या, त्या तुम्ही काढून घेऊ शकता. असं सुशोभीकरण आपल्याला मुख्य दरवाजाचं, उंबरठ्याचं सुशोभित करायचं. आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाचं आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये देखील स्व स्वस्तिक काढायचं. तुमचा जर मंगल कलश नसेल देवघरात तर तुम्ही या दिवशी मंगल कलश स्थापन करू शकता आणि जर तुमच्याकडे कलश असेल तर त्याची पानं बदलून विड्याची पानं टाका. अशा प्रकारे तुम्हाला छान अशी कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. या दिवशी तुळशीची विशेष पूजा करून घ्यायची आहे. तुळशी शेजारील जागा स्वच्छ करून घ्या आणि आपल्याला तुळशीला या दिवशी शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा. दुधामध्ये थोडीशी हळद टाकून हे कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि तुळशीसमोर आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. तुळशीसमोर लक्ष्मीच्या पावलांची किंवा मग गाई वासरांची अशी छानशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा, या गोष्टी खूप आवश्यक आहेत. आता बघा, आता आपण इथे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की ही वस्तू कोणत्याही जी आपल्याला उंबरठ्यासमोर ठेवायची, ही तुम्ही सकाळी ठेवू शकता किंवा मग संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला देखील तुम्ही तुमच्या टाईमनुसार कधीही ठेवू शकता. तर सर्वप्रथम काय करायचं, देवघरामधील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. कोणताही उपाय करताना सा दिव्याच्या साक्षीने केला जातो. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण सुगंधित करायचं. आता बघा, आपल्या मुख्य उंबरठ्यावरूनच देवी देवतांचं आगमन घरामध्ये होत असतं, म्हणून उंबरठा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. उंबरठा छान सजवायचा, हळदीचं लेपन करायचं. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की हळद आणि कुंकू जे आहे ते घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं किंवा गंगाजल मिक्स करा आणि त्यांनी आठ बोटं कुंकवाची जी आहे ती उंबरठ्याला लावायची. त्यांना हळदी कुंकू, त्याच्यानंतर अक्षदा फुलं वाहून त्यांची पूजा करायची. आपल्याला अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची, अष्टलक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, त्यानंतर संतानलक्ष्मी, त्याच्यानंतर बघा वीरलक्ष्मी, अशी सातवी जी आहे ती भाग्यलक्ष्मी आणि आठवी जी आहे ती वैभवलक्ष्मी, अशी लक्ष्मीची आठ नावं तुम्हाला स्मरण करत या कुंकवाची बोटं लावायची आणि त्याची विधिवत पूजा करून घ्यायची आहे.
आता बघा, आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळाने आपल्याला आपल्या मुख्यद्वाराच्या उजव्या बाजूला तांदळाने अष्टदल कमल काढायचं आहे. त्या अष्टदल कमलावरती आपल्याला विड्याची दोन पानं ठेवायची आहेत. दोन्ही पानांवरती हळदी कुंकू वाहून घ्यायची आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला जो पानाचा देठ आहे तो आपल्या उंबरठ्यावरती म्हणजेच घराच्या बाजूने ठेवायचा. त्यानंतर एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा मग धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. आता एक डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये आपल्याला सप्तधान्य घ्यायचं आहे. त्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, त्याचबरोबर ती हिरवे मूग, पिवळी मूग डाळ अशी ही सप्तधान्य घ्यायची. त्याच्यावरती दिवा ठेवायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक जोडवात घालून घ्यायची आणि असा हा दिवा जो आहे तो सप्तधान्याच्या राशीवरती ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ही प्लेट जिथे अष्टदल कमल काढून ज्याच्यावरती वि दोन विड्याची पानं ठेवलेली होती त्या विड्याच्या पानांवरती तुम्हाला ती प्लेट ठेवायची आहे, म्हणजेच हा दिवा ठेवायचा आहे आणि तिथे तो प्रज्वलित करायचा आहे. आता बघा बघा आपल्या घरामध्ये गौराईंचे आगमन होते, त्यामुळे अत्यंत हा शुभ दिवस आहे. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर उंबरठ्यावर सप्तधान्यांचे आसन दिलेले आणि त्यावर हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये ल माता लक्ष्मी धनधान्य आणि भरभराटीच्या पावलांनी येते. म्हणून मुख्य दरवाजाच्या समोर आपल्याला सप्तधान्य असलेला किंवा सप्तधान्याचे आसन असलेला हा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. आणि बघा, आपल्या दारासमोर अष्टदल कमल हे अवश्य काढायचं आहे तांदळानी. अष्टदल कमल हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मीच्या आकर्षणासाठी हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि एक कापूरची वडी टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सकाळी तुम्ही लवकरच प्रज्वलित केला असेल तर यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल टाकून तो पुन्हा प्रज्वलित करू शकता संध्याकाळी किंवा मग रात्रीसुद्धा, किंवा मग तुम्ही संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही प्रज्वलित केला असेल तर तुम्ही हा उजव्या बाजूला लावला असेल तरी चालेल. हा दिवा दुसऱ्या दिवशी गौरीपूजन दिवशी देखील लावू शकता. म्हणजे गौरी आवाहन रविवारी आहे आणि दुसऱ्या दिवशी सोमवारी गौरीपूजन आहे. या दोन्ही दिवशी हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि गौरी विसर्जनच्या दिवशी हे जे ध सप्तधान्य आहे, अष्टदल काढलेले जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला एका कोपऱ्याच्या वाटीमध्ये घ्यायचा आहे, त्यामध्ये गूळ ठेवायचा आहे आणि गाईला ते आपल्याला खाऊ घालायचं आहे. तर बघा, हे अशा प्रकारे नक्कीच हा अतिशय महत्त्वपूर्ण उपाय गौरी पू आगमनाच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. सप्तधान्याचा हा दिवा जो आहे तो आपल्याला या दिवशी नक्की तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती प्रज्वलित करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तसेच या माहितीचा तुमच्या मित्रपरिवाराला देखील फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर झालेली सेवा महाराजांच्या श चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.